नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विशाल गवळीची फेसबुक पोस्ट भाजपाला कशी मिळाली? बीजेपी या विषयाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करते, महेश गायकवाड यांचा आरोप. स्थानिक आमदार आणि जिल्हाध्यक्ष भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केलाय की विशाल गवळी हा महेश गायकवाड यांचा समर्थक आहे.
असे हिनवण्याचा प्रयत्न केला हा अतिशय खोटारडा आणि लाजिरवाणा प्रकार आहे आणि विशाल गवळीला फाशी देण्याचा किंवा एन्काउंटर करण्याचा जो विषय आहे तो डायव्हर्ट करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, पण असे होणार नाही. विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर झाल्याशिवाय कल्याण पूर्वची जनता गप्प बसणार नाही. महेश गायकवाड यांनी ठरवले की जसजसे दिवस वाढवले जातील तसतसे उग्र आंदोलने होतील. विशाल गवळीचे फेसबुक पेज दाखवले आहे, ते सर्च केल्यानंतर आजपर्यंत कोणालाच मिळाले नाही, फक्त भाजपालाच कसे मिळाले? म्हणजे भाजपा या प्रकरणात फसवण्यामध्ये माहीर आहे असे महेश गायकवाड यांचे म्हणणे आहे. तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे सत्य असतील, खोटे नाटे आरोप करून तुम्ही या परिवारासोबत जोडलेले आहात हे नाकारता येणार नाही, कारण यापूर्वी झालेल्या 5 गुन्ह्यांमध्ये सर्रासपणे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी वाचवण्यात मदत केली हे स्थानिक लोकांना, स्थानिक पत्रकारांना देखील माहिती आहे. महेश गायकवाड यांचे असे म्हणणे आहे की तुमचे पाप लपवता येणार नाही आणि वाल्मिक करारची जशी संपत्ती जप्त करण्यात आली तशी माझ्यावरती गोळ्या झाल्यानंतर गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड यांची कोणत्याच प्रकारची संपत्ती जप्त करण्यात आली नव्हती. कोणाच्या जीवावर आरोपी फरार आहेत अजूनपर्यंत? आरोपी भेटत नाही म्हणजे भाजपा अशा आरोपींना आश्रय देत आहेत असे सिद्ध होते. काही माध्यमातून असे समजले की उज्ज्वल निकम यांना वकील संबोधित करणार आहेत, त्यांना महेश गायकवाड यांचा विरोध आहे, कारण उज्ज्वल निकम हे भाजपाच्या लिखितावरती उमेदवाराबरोबर लढलेले आहेत. त्यामुळे महेश गायकवाड यांचा आरोप भाजपाशी संलग्न आहे. भाजपाशी जोडलेला कोणताच वकील आम्हाला मान्य नाही. पोलीस स्टेशनला महेश गायकवाड यांनी निवेदन दिले की महेश गायकवाड यांच्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात आला आहे, विशाल गवळीचे खोटे अकाउंट बनवण्यात आले आहे. हे अकाउंट कोणी बनवले याची सखोल चौकशी करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी, तसेच त्यांच्या नावाचा जो वापर करण्यात आला आहे त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा.
काल स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष, भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला आहे की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवणे हिनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय खोटारडेपणा आणि लाजिरवाणी प्रकार आहे. हे कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय जो विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे. पण असं काय होणार नाही. त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही कल्याणपूर्वीची जनता गप्प बसणार नाही. आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे, जसजसे दिवस वाढवतील तसं तसं उग्र आंदोलन होतील. हा कल्याणपूर्व शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही. त्या ठिकाणी विशाल गवळीचं त्यांनी पेज दाखवलेलं आहे, तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळाला नाही, फक्त भाजपालाच कसं मिळाला? म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापासून पर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे त्याच्यामध्ये तथ्य असेल. खोटे नाटे आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे नाकारता येणार नाही, कारण गेल्या 5 गुन्ह्यांमध्ये त्याला सर्रासपणे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला हे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे. तुमचं पाप लपवता येणार नाही. आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक कराडची जशी संपत्ती जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सर्रास फरार आहे, त्याची कोणत्याही प्रकारची संपत्ती जप्ती केलेली नाही. कोणाच्या जीवावरती फरार हे सगळे आरोपी अजूनपर्यंत 8 महिन्याला आरोपी तुम्हाला भेटत नाही. म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते ह्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आमचा त्यासाठी विरोध असणार आहे, कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले आहेत. त्यामुळे हा आमचा आरोप आहे हा भाजपाशी ह्या आरोपीशी ह्या कुठेतरी कनेक्शन आहे, त्यामुळे भाजपाचा कोणताही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही.
पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं निवेदन दिलं? काय
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं की माझ्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात आलेला आहे, विशाल गवळीचा खोटा अकाउंट बनवलेला आहे, त्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी की अकाउंट कोणी बनवलेलं आहे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नावाचा वापर केला आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.